नमस्कार मित्रांनो, आपण जेव्हा जॉबचा सर्च करत असतो तेव्हा वर्क फ्रॉम होम jobs किंवा रिमोट वर्क किंवा पार्ट टाईम jobs हा एक मार्ग असू शकतो. आपण जर फुल टाईम जॉब आपल्याला मिळायला थोडासा कठीण वाटत असेल, जात असेल, तर वर्क फ्रॉम होमपासून सुरुवात करायला काही हरकत नाही. बऱ्याचशा मंडळी ह्या गॅपनंतर पण इंडस्ट्रीमध्ये येत असतात. अशावेळी पण जॉब मिळताना थोडासा वेळ लागतो. अशावेळी वर्क फ्रॉम होम जॉबने सुरुवात करणं, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय, आपण ज्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलेलं आहे त्याच्याशी निगडीत जर आपण वर्क फ्रॉम होमचे jobs उपलब्ध असतील आणि ते जर ॲक्सेप्ट केले आणि आपण ते सक्सेसफुली कंप्लीट केले तर आपला अनुभव पण मिळतो, आपलं जे स्किल्स आहेत ते ब्रश होतात, रिब्रश होतात आणि पैसा पण मिळतो बऱ्यापैकी. तर अशा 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 संधी जेव्हा आपण शोधत असतो तेव्हा एक इंटर्नशाला या वेबसाईटवर जात असताना मला काही चांगल्या संधी मिळाल्या, सापडल्या, लक्षात आल्या, म्हणून ते तुमच्याबरोबर शेअर करतोय. याचा अर्थ सुरुवातीला इंटर्नशालाचा मी एजंट वगैरे अजिबात नाही आहे. काही ज्या मूलभूत गरजा आपल्या आहेत जॉब शोधण्यासाठीच्या, त्यासाठी आपण जेव्हा रिसर्च करतो, सर्च करतो, तेव्हा अशा काही संधी आपल्यासमोर येतात. इंटर्नशाला ही वेगळी कंपनी आहे, त्यांचे स्वतःचं काम करतात ते. पण लकीली आपल्यासाठी आपण जेव्हा जॉब शोधतोय तेव्हा त्यांच्या वेबसाईटवर काही jobs मला मिळाले. ही इंटर्नशालाची वेबसाईट आहे. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण करिअरशी निगडीत बऱ्याच गोष्टी आपण डिस्कस करत असतो, चर्चा करत असतो. ही जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये पहा, हे 111 प्रश्न आहेत. इंटरव्ह्यूमध्ये जे काही प्रश्न विचारले जातात ते का विचारले जातात हे लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. उत्तर देणं ही दुसरी गोष्ट आहे. पहिली गोष्ट आहे हा प्रश्न कशासाठी विचारला जातोय, त्यांना अपेक्षा काय आपल्याकडून उत्तराची, आणि जे आपण उत्तर देऊ त्याचा ते कसा अर्थ लावतील आणि त्या अर्थानुसार आपली तिकडे सिलेक्शन होईल की नाही, हे जी सायकोलॉजी आहे हे थोडं अंडरस्टँड करण्याचा आपण या प्लेलिस्टमध्ये प्रयत्न करतो. त्याचबरोबर जॅपनीज लाईफमध्ये जे इकिगाई, कायझन वगैरे जे काही तंत्र वापरले जातात त्याबद्दलची पण माहिती आपल्याला बऱ्यापैकी मिळते. त्यानंतर ह्या बेसिकली थोडक्यात सांगायचं म्हणजे शिवाजी महाराजांच्या आयुष्याशी निगडीत जे काही अनुभव किंवा संकटं किंवा संधी त्यांच्यासमोर होत्या त्याचा त्यांनी कसा वापर केला, संकटावर कशी मात केली, या सगळ्यांपासून आपण काय शिकू शकतो आत्ताच्या आयुष्यामध्ये, ते पण खूप महत्त्वाचं आहे. अशा गोष्टी आपण याच्यामध्ये शेअर करत असतो या प्लेलिस्टमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे jobs जे आहेत, हे जे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये प्लेलिस्टमध्ये ज्या रोजगाराच्या संधी आपल्यासमोर उपलब्ध होतात त्याबद्दलची पण माहिती आपण देत असतो. तर शेअर करा, सबस्क्राईब करायला, लाईक करायला, कॉमेंट करायला विसरू नका. परत एकदा इंटर्नशालावर आपण जेव्हा jobs या सेक्शनमध्ये जातो, आता याच्यामध्ये तुम्हाला पाहिलं हे सर्च करण्यासाठी top locations, top categories, explore more jobs. तर हे work from home, jobs in Delhi, jobs in Mumbai, jobs in Pune ह्या ज्या गोष्टी आहेत. वर्क फ्रॉम होम जर मी सिलेक्ट केलं समजा, मी तुम्हाला फक्त दाखवतोय, अगेन मी यांचा कमिशन एजंट वगैरे काही नाही आहे. तुम्हाला इकडे गेल्यानंतर जी माहिती मिळेल ती तुम्ही स्वतः स्क्रुटनी करायची त्याची. इकडे गेल्यानंतर तुम्हाला जी काही माहिती मिळेल त्याची सत्यता तुम्ही जाणून घ्यायची आहे. त्याच्या ऑथेंटिक वेबसाईटवर जाऊन ते परत तुम्हाला क्रॉस चेक करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला अप्लाय करता येईल. मला वाटतं इंटर्नशालाचं लॉग इन रजिस्टर पण आहे, ते केल्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी जास्त माहिती मिळेल.
तेव्हा आता जेव्हा मी part time work from home जेव्हा सर्च करतो, त्याच्यामध्ये मी हे ॲन्युअल सॅलरी 0 ठेवलेली आहे, इयर ऑफ एक्सपिरियन्स आपण 0 ठेवलेला आहे. लोकेशन जर समजा दिलं मी पुणे, पुणे आणि पुणे डिव्हिजन असे दोन त्याच्यामध्ये ऑप्शन आहेत. हे जर आपण सर्च केलं तर बघा, हे 1709 वर्क फ्रॉम होम jobs आपल्याला दिसतात इकडे. याच्यामध्ये पुणे, एक वर्षाचा अनुभव, आदित्य वास्तू स्टुडिओमध्ये ज्युनियर व्हिडिओ एडिटर हवा आहे. 3 लाख ते 3,60,000 पगाराची शक्यता आहे. याच्यामध्ये जर आपल्याला फिल्टर करताना लेटेस्ट जॉब जर बघायला मिळाले, हे 2 आठवड्यापूर्वी त्यांनी पोस्ट केलेला आहे, हा एक आठवड्यापूर्वी केलेला आहे. बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह, आदित्य वास्तू स्टुडिओ, 5,000 ते 5 लाख ते 5,000 5,50,000 रुपये पगार द्यायला ते तयार आहेत. पुणे, हायब्रिड वर्क आहे. 2 days in office, 2 days in office in a week तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर सेक्रेटोरियल कम्प्लायन्सेस, 2,40,000 ते 5,40,000, 5 days to go, Bhatt Joshi and company LLPमध्ये त्याची अपॉर्च्युनिटी आहे. Customer success manager, life school digital private limited, 2 lakh ते 2.5 लाख पगार देणार आहेत. ह्या ज्या संधी आहेत, बेसिकली सांगायचा मुद्दा असा आहे की आपण जे सर्च करतो स्पेसिफिकली, आपण जर उदाहरण घ्यायचं झालं, सर्च करताना आपले जे काही समजा व्हिडिओ एडिटर जो आहे त्या 2 आठवड्यापूर्वी टाकलेला आहे. लेटेस्ट बघूया. बिझनेस एक्झिक्युटिव्ह 5 लाख ते 5.5 लाखाचा पगार द्यायला तयार आहेत पुणेमध्ये. जेव्हा आपण इकडे क्लिक करतो तेव्हा ह्या अपॉर्च्युनिटीचे पूर्ण डिटेल्स आपल्याला मिळतात. पुणे, Aditya Vastu studio, start date immediately, CTC annual 5 lakh ते 5.5 लाख, अनुभव एका वर्षाचा पाहिजे, apply by 30 May, be an early applicant, apply now. इथे अप्लाय नाव केल्यानंतर इंटर्नशाला थ्रू तुम्ही तिकडे अप्लाय करू शकता. ही रिस्पॉन्सिबिलिटीज वगैरे सगळ्या दिलेल्या आहेत. Skills required: digital marketing, email marketing, English proficiency written and spoken, MS Excel, social media marketing. Who can apply? Have minimum one year of experience, are from Pune only, हे महत्त्वाचं आहे. MBA sales with 2 years of experience पण चालेल. नंबर ऑफ ओपनिंग दोन आहेत. तर अशा ह्या संधीचा आपण सर्च करू शकतो आणि त्यानुसार आपल्याला जर ते आवडत असेल, मी जर मुंबईकडे सिलेक्ट केलं, समजा मी जर मुंबई जेव्हा समजा इकडे सिलेक्ट केलं मुंबई, नवी मुंबई, तर बघा, निर्माण design studio, sales executive retail, Aurum group, central trading company, field sales associate, corporate sales manager, training operations executive, candidate solutions, Mumbai, 3 weeks, असे सगळे डिटेल्स तुम्हाला मिळतात. त्यानुसार तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये समजा मी जर इकडे हे जे ऑप्शन्स आहेत, 3D printing, accounts, acting, aerospace engineering, agriculture, analytics, anchoring, Angular, architecture, audit, bank, backend, big data. Big डेटामध्ये जर मी सर्च केलं.
मुंबईमध्ये cocoa art ventures private limited 2,40,000 ते 3,60,000 द्यायला तयार आहेत. डेव्हॉप्स इंजिनियर पिक्सिलिया 4 लाख ते 6,000, 6 lakh, work from home, fresher job. या अशा प्रकारच्या संधी ज्या आहेत, बेसिकली काय प्रत्येक वेळी आपल्याला रेडीमेड माहिती मिळेल असं अजिबात नाही. त्यामुळे पुण्याचं बघूया. पुण्यामध्ये पण पुणे डिव्हिजन त्यामध्ये ॲड करूया. पुण्याच्या आसपासचे जे एरियात आहेत ते. पिक्सिलिया, talent acquisition executive, remote job, Agodly Infotech LLP, competitive salary, SAP GTM Intineri Infosol Private Limited, 5 days ago, senior SAP HCM consultant, 15 lakh ते 25 लाखाचा पगार, चेन्नई, मुंबई, बँगलोर, पुणे डिव्हिजन, 7 वर्षाचा अनुभव हवा आहे. टेक्निकल प्रॉडक्ट मॅनेजर, 4 वर्षाचा अनुभव आहे, 20 लाख 30 लाख, 20 लाख ते 30,000 लाखाचा पगार. अशा प्रकारच्या ज्या संधी आहेत बेसिकली त्याचा अवश्य तुम्ही फायदा घ्या, कारण अशी रेडीमेड इन्फॉर्मेशन आपल्याला मिळणं ते पण फुकटामध्ये <laughs> हे अतिशय महत्त्वाचं. मला वाटतं जर मी इकडे महाराष्ट्र टाकू शकतो का? महाराष्ट्र टाकल्यानंतर मला वाटतं जास्त फायदा होईल आपल्याला. 3,000 work from home offers आहेत. पार्ट टाईम जॉब जर आपण पाहिले, पार्ट टाईम jobs 37 आहेत. वर्क फ्रॉम होम, आता जेव्हा आपण हे वर्क फ्रॉम होम झालं, जेव्हा आपण नॉर्मल jobs बघतो त्याचे पण बघूया, त्याचा आपल्याला काय मिळतं. jobs मध्ये गेल्यानंतर, होममध्ये गेल्यानंतर आपण जेव्हा हे jobs वर क्लिक करतो, jobs in let's say Pune. आता आपण वर्क फ्रॉम होम वगैरे असं काय सांगितलेलं नाही आहे. 1700 jobs पुण्यामध्ये आहेत. अगेन त्याच्यामध्ये include work from home also असं जर आपण केलं तर 1760, 1706 झाले. आणि जर आपण वर्क फ्रॉम होम काढून टाकलं, फुल टाईम जर करायचं असेल आपल्याला तर 1702 झाले jobs. त्याच्यामध्ये पुणे डिव्हिजन पण टाकूया. पुणे डिव्हिजन जर आपण ॲड केलं तर 430 जॉब आपल्याला दिसत आहेत, फुल टाईम jobs. त्यामध्ये जर आपण वर्क फ्रॉम होम पण ॲड केले तर 1709 झालेले. बेसिकली अशा प्रकारे आपल्याला ते बघावं लागेल, आपल्याला कोणता लोकेशननुसार आपलं सर्च करता येईल का, किंवा आपण सॅप नाही, सायबर सिक्युरिटीमध्ये किती jobs आहेत बघूया. 12 जॉब सायबर सिक्युरिटीमध्ये पुण्यामध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये वर्क फ्रॉम होम पण आहे. Linux server, email delivery specialist, IT manager, security guard, security field officer, ही सिक्युरिटी वेगळी आहे. अशा प्रकारे आपण सर्च करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे आपण सर्च करतोय त्यासाठी याच्यामध्ये jobs in Mumbai, jobs in Pune अशा प्रकारचे किंवा व्ह्यू ऑल jobs असं पण करू शकतो आपण. इथे प्लेसमेंट गॅरंटर्स कोर्सेस वगैरे त्या सगळ्या तुम्ही बघू शकता. त्याचा मी काही सेल्समन वगैरे नाही आहे किंवा मग आपला मूळ उद्देश असा आहे की जॉबबद्दलची माहिती आपल्याला कशी मिळेल रेडीमेड, यासाठी इंटर्नशालाचा हे जे व्यवस्था आहे त्याचा आपण नक्की फायदा घेऊ शकतो. आणि मला आशा आहे की तुम्ही याचा फायदा घ्याल, कारण जर समजा तुम्हाला या वेबसाईटवर दाखवलेल्या 1700 किंवा ज्या काही 3000 जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत त्या जर तुम्हाला आवडल्या नाहीत किंवा त्या जर तुम्हाला सूट झाल्या नाहीत तर ऑब्व्हियसली आपल्याला कळतं की पुण्यामध्ये पण आपण जेव्हा म्हणतो की jobs अवेलेबल नाही आहेत, याचं ते खरं नसून पुण्यामध्ये jobs अवेलेबल आहेत, फक्त कॅन्डिडेट्स उपलब्ध होणं हे महत्त्वाची गोष्ट असते. हे थोडंसं चिकन अँड एग स्टोरी होते. कंपन्या म्हणतात कॅन्डिडेट्स नाही आहेत, कॅन्डिडेट्स म्हणतात जॉब नाही आहेत, असा हा प्रकार आहे. सगळ्यात मला माझं ऑब्झर्वेशन असं आहे की स्किल्ड प्रोफेशनल असेल, योग्य व्यक्तीसाठी योग्य कामं उपलब्ध आहेत 100%. आता ते योग्य कामं कशी शोधायची आणि योग्य व्यक्तीपर्यंत आपण योग्य व्यक्ती कसं व्हायचं, हा सगळा मूळ खेळ आहे. त्यामुळे या इंटर्नशालाची जी वेबसाईट आहे मी तुमच्यावर शेअर करतोय. अगेन जाताना मी यांचा एजंट वगैरे काही नाही आहे, आपली इन्फॉर्मेशन आपल्याला रेडीमेड मिळते, त्याचा आपण फायदा घेतोय, दुसरं काही नाही. आणि या जाताना या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर टेलिग्राम चॅनलला तुम्हाला जॉईन करायचं असेल तर हा QR code scan करून तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करू शकता. तिकडे पण आपण या व्हिडिओ व्यतिरिक्त करिअरशी निगडीत भरपूर गोष्टी शेअर करत असतो, त्याचा पण फायदा होतो. धन्यवाद.